तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची अतिशय महत्त्वपूर्ण आणि सगळ्यात मोठी आजपर्यंतची अपडेट आलेली आहे तर फेब्रुवारीची. तर बघा, समोर तुम्ही पाहू शकतात, Ladki bahini yojana 23 फेब्रुवारी या 10 जिल्ह्यातील महिलांना मिळणार आज 6600 रुपये. आणि महत्त्वाचं म्हणजे पाहू शकतात की अर्जाची छाननी संपलेली आहे आणि 1 पॉईंट या ठिकाणी 35 लाख महिलांना म्हणजे 1 कोटी 35 लाख महिलांनी या ठिकाणी अर्ज केलेला आहे. तर यांना कधी येणारे पैसे, काय येणारे आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण जो काही निर्णय तर तो हा झालेला आहे की तुम्हाला मी सांगून देतो. समजा आता बघा, तुम्ही 21 ते 30 वर्ष दरम्यान तुमची वय असेल तर तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं वय जर 30 ते 45 गटात असेल तर तुम्हाला या ठिकाणी 2100 रुपये मिळतील. आणि महत्त्वाचं म्हणजे 45 ते 65 जर असेल तुमचं वय तर तुम्हाला या ठिकाणी 3000 रुपये महिन्याला दिले जाणार आहे. तर नवीन योजनेत बदल करण्यात आलेला आहे, तरतूद या ठिकाणी ॲड करण्यात आलेले आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे 8 वाजेपासून या बहिणींच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला असा SMS check करायचा आहे आणि जर SMS नसेल आलेला तर तुम्हाला हे एक काम करायचं आहे. हे काम केल्यानंतर लगेच तुमच्या खात्यात 5 मिनिटात पैसे जमा होतील. तर संपूर्ण माहिती काय देण्यात आलेली आहे, 2100 रुपये कोणाला भेटतील आणि 3000 रुपये कोणाला भेटतील, सर्व काही अटी या ठिकाणी मी सांगणार आहे की शासनाने नवीन नियम व अटी काय लागू केलेल्या आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर समोर तुम्ही पाहू शकतात या बहिणींच्या 8 या ठिकाणी पाहू शकतात की महत्त्वाचं म्हणजे फॉर्म रद्द होणार आहे 8 दिवसामध्ये. आता कोणाचे फॉर्म रद्द होणार आहे ते पण मी तुम्हाला सांगणारच आहे. समोर तुम्ही तोपर्यंत बघा, Ladki bahini फेब्रुवारी 2025चा हप्ता वाट पाहणाऱ्या सर्व बहिणींसाठी मोठी खुशखबर. फेब्रुवारी हप्ता आता या 8 जिल्ह्यातील महिलांना मिळणार. फक्त आता तुमचं या लिस्टमध्ये नाव असेल तरच तुम्हाला पैसे भेटतील. तर कोणकोणते आदेश आलेले आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये महिलांना पैसे मिळतील आता तुम्हाला मी सविस्तर माहिती देतो. त्याच्यापूर्वी एक तुम्हाला या ठिकाणी महत्त्वाची अपडेट मी देऊन देतो. आता तुम्हाला या ठिकाणी पाहू शकतात की वयोमर्यादा अट काय देण्यात आलेली पैसे पाठवण्यासंदर्भात. बघा, 21 ते 30 वर्ष जर तुमची वयोमर्यादा असेल तर तुम्हाला 1500 रुपये दिले जाणार आहे. आणि जर तुमची वयोमर्यादा 30 ते 45 वर्षांच्या दरम्यान असेल तर तुम्हाला 2100 रुपये या ठिकाणी मिळतील. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर 45 ते 65च्या गटात तुम्ही बसत असाल तर तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहेत. तर ही नवीन अपडेट आहे सर्व बहिणींसाठी महत्त्वाची. आता बघा, नवीन निकष काय आहे आणि कोणाचे फॉर्म रद्द होतील ते पण मी सांगतो आणि पैशांबाबतीत अपडेट काय. तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता या ठिकाणी व पैसे शासनाने नवीन निकष तयार करून याच बहिणींना देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता बघा, पहिली अट मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. बघा, घरातील कोणीही सरकारी नोकरीला असू नये. तुमच्या घरामध्ये जर कोणी सरकारी नोकरीला असेल तर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला योजनेचा लाभ दिला जाणार नाही आहे, कारण सरकारी नोकरी असली म्हणजे वार्षिक उत्पन्न 2.5 म्हणजे 2.5 लाखच्या वरती जात आहे, त्याच्यामुळं तुम्हाला या ठिकाणी लाभ दिला जाणार नाही आहे. त्याच्यानंतर महिलांच्या नावावर कुठल्याही प्रकारची शेती असायला नको पाहिजे. 4 ते 5 एकर शेती जर तुमच्या नावावर असेल तर तुम्हाला योजनेचा लाभ दिला जाणार नाही आहे माता बहिणींसाठी. त्याच्यानंतर कुटुंबातील वार्षिक उत्पन्न 2.5 लाख हे तुम्हाला मी बोललो, म्हणजे जवळपास 2.5 लाखाच्या जवळपास तुमचं वार्षिक उत्पन्न नको असायला पाहिजे, त्याच्यावरती असेल तर योजनेचा लाभ दिला जाणार नाहीये. त्याच्यानंतर घरात चारचाकी गाडी नको पाहिजे, तुमच्याकडं फोर व्हीलर नको पाहिजे, फोर व्हीलर असेल तर लाभ मिळणार नाहीये. त्याच्यानंतर महिला महाराष्ट्राची रहिवासी असायला पाहिजेत, तुमच्याजवळ जर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असाल तरच तुम्हाला पैसे दिले जातील. त्याच्यानंतर महिला व इतर दुसऱ्या योजनेचा लाभ, आता तुम्ही जर दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार नाहीये, कारण 2-2 3-3 योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकत नाहीये. त्याच्यानंतर एका घरातून फक्त 2च महिलांना लाभ मिळतो. आता काही जणांना या ठिकाणी त्यांचं काय असतं, समजा आता एक महिला आहे तर त्या महिलाला या ठिकाणी समजा 2 मुली असतात आणि ती महिला आणि ते 2 असे टोटल 3 संख्या झाली आणि 3 जणांना लाभ मिळू शकत नाहीये, फक्त कोणी 2च उमेदवार या ठिकाणी योजनेचा लाभ घेऊ शकतात असं याच्यामध्ये स्पष्टपणे क्लिअर करण्यात आलेलं आहे. तर महत्त्वाचं म्हणजे हाच निर्णय तुमच्यासाठी घेण्यात आलेला आहे आणि या नियमामध्ये जर तुम्ही बसत असाल तरच तुम्हाला देखील योजनेचा लाभ भेटेल, 2100 आणि 3000 रुपये भेटतील, अदरवाईज म्हणजे अन्यथा पैसे भेटणार नाही. त्याच्यानंतर पुढे बघा, Ladki bahini योजनेचा अनेक लाभार्थ्यांनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतलेला आहे. तर मी तुम्हाला अगोदरच बोललो की भरपूर बहिणींनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे चुकीच्या पद्धतीने आणि त्याच्यामुळंच त्यांना योजनेचा लाभ दिला जाणार नाही आहे. फॉर्मची छाननी सुरू असून 8 दिवसाच्या आत त्यांचे फॉर्म रद्द होतील. आणि महत्त्वाचं म्हणजे जो काही या ठिकाणी तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता आहे तो 23 फेब्रुवारी रोजी तुमच्या बँक खात्यात ठीक 8 वाजता डिपॉझिट होतील. तर हा सगळ्या बहिणींचा मेन प्रश्न होता की सर पैसे कधी येणार आहे, तर पैसे 23 फेब्रुवारी रोजी तुमच्या बँक खात्यामध्ये सकाळी 8 वाजता डिपॉझिट होतील. ज्या बहिणी या योजनेसाठी पात्र आहेत, क्वालिफाय आहेत अशा सर्व बहिणींसाठी. आता काहींना आज रोजी पैसे आलेले, काहींना उद्या येतील, काहींना परवा येतील. पैसे पाठवण्यात आलेले ते सर्व्हरनुसार वेळोवेळी तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट होतील. तुम्हाला ते वेळोवेळी चेक करायचे आहे. चेक कसे करायचे, तुम्ही फोनपेद्वारे चेक करू शकतात किंवा तुमचा KYC केलेली असेलच. आणि महत्त्वाचं म्हणजे KYCचा हा या ठिकाणी मुद्दा होता की 1.35 लाख महिलांनी अर्ज भरलेला आहे, त्याच्यापैकी 35 लाख महिलांनी KYC केलेली नाही आहे, म्हणजे आधार बँकशी लिंक केलेलं नाही आहे. तर तुम्हाला ते करायचं आहे तेव्हाच तुमचे पैसे येतील. I hope video लक्षात आला असेल. महत्त्वाचं म्हणजे तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होऊन जातील, टेन्शन घेऊ नका, वेळोवेळी हप्ते तुमच्या बँक खात्यात जमा होतील. यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, या ठिकाणी जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पण प्रेस करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.